नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपले YouTube channel A B K smart study या प्लॅटफॉर्मवरती. तर खूप दिवसापासून चर्चेत असलेली योजना, जी की आपल्या महाराष्ट्र शासनाची जी योजना आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर आता ह्या योजनाचा आता एक जुलैपासून ती फॉर्म भरण्याचं चालू होतं. तर त्या योजनेमध्ये आता बऱ्यापैकी जे फॉर्म आहेत तर ते आता अप्रूव्ड झालेले आहेत, म्हणजे सरकारने त्या फॉर्मला मान्यता दिली आहे. आता थोड्याच दिवसात तुमच्या बँकेमध्ये आता म्हणजे जुलै आणि ऑगस्ट ह्या दोन महिन्याचे पैसे तीन हजार रुपये प्रत्येकी महिना याप्रमाणे तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. पण त्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट आता महत्त्वाची करायची आहे. आता हे पैसे जे तेव्हाच येणार आहेत जेव्हा तुमचे जे बँक खाते आहे तर ते आधार कार्डला लिंक असणार आहे. तर लिंक नसेल तर ज्याचं आधार कार्डला लिंक नाही त्यांनी त्वरित जाऊन तिथे लिंक करायचं आहे, कारण लिंक जर नसेल तर तुमच्या खात्यामध्ये एकही रुपये येणार नाही. त्यामुळे आता बऱ्याच जणांचे फॉर्म जे आहेत तर ते अप्रूव्ह होत आलेले आहेत. तर आता ॲपवरती तुम्ही आता हे पाहिलं असेल की तर ज्यांनी ज्यांनी ॲपवरती फॉर्म भरले होते नारी शक्ती दूत ॲप यावरती, तर त्यांना असा मेसेज आला असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अप्रूव्ड, म्हणजे असा हिरव्या कलरमध्ये तुम्हाला मेसेज आला असेल. तर तिथे तुमचे नाव, तुमची जन्मतारीख आणि तुमचं वय इथे सर्व खाली दिलेले आहे. आता ज्यांनी ज्यांनी सुरुवातीला लवकर भरले होते त्यांचे आता अप्रूव्ह करण्यात आलेले आहेत. तर आता ह्या सर्वांचे जे पैसे आहेत ते आता थोड्याच दिवसांनी आता तुमच्या बँक खात्यामध्ये यायला सुरुवात होणार आहे. म्हणजे जवळपास पंधरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट या दरम्यान तुमच्या ज्या बँक खाते तुम्ही दिलेले आहेत त्यामध्ये तुमची जी रक्कम आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ती येणार आहे. पण त्याआधी तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमचा जो आधार कार्डचा नंबर आहे तर तो तुम्ही तुमच्या बँक अकाउंटला लिंक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही जाऊन जर तो फॉर्म लिंक केला असेल, कार्डला बँकेत तुम्ही जर लिंक केला असेल तर तरीसुद्धा तुम्हाला एकदा शंका वाटत असेल तर तुम्ही आधार कार्डला आपला आपल्या आधार नंबरशी कोणती बँक लिंक आहे तर ते तुम्ही घर बसल्या पाहू शकता. तर ते कसं पाहायचं तेच आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पहा. तर तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे तर असं वेब पेज ओपन करायचं आहे, म्हणजे गुगल सर्च इंजिनमध्ये तुमच्या जायचं आहे. तर इथे गेल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, माय आधार लॉग इन असं टाकायचं आहे, माय आधार लॉग इन तर असं इथे टाकायचं आहे आणि सर्च करायचं आहे. जेव्हा तुम्ही माय आधार लॉग इन करून इथे सर्च कराल तर इथे तुम्हाला पहिलीच वर लिंक येईल you I D A आयची. तर इथे दिले तुम्हाला my Aadhaar log in my Aadhaar U I D I, तर या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या लिंकवरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा तुमच्यासमोर एक विंडो ओपन होईल.
तर याप्रमाणे एक तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल, welcome to my आधार. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, तर इथे तुम्हाला या लॉग इन बटनावरती जायचं आहे. इथे तुम्हाला हे जे लॉग इन दिसत आहे ना, या बटनावरती जाऊन तुम्हाला तिथे क्लिक करायचे आहे. तर आता क्लिक करायचं आहे तुम्हाला लॉग इनवरती. तर लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे असा हा म्हणजे इथे असं ओपन होईल. म्हणजे इथे तुम्हाला काय करायचं आता log in to Aadhaar via O T P असं येईल. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो काय आधार नंबर आहे बारा अंकी तो इथे तुम्हाला टाकायचा आहे व खाली जो काय कॅप्चा आहे ते तुम्हाला दिलेला आहे. तर इथे तुम्हाला आधार नंबर तुमचा आणि जो काय कॅप्चा आहे तर तो इथे तुम्हाला भरून टाकायचा आहे व पुढे log in with O T P करायचा आहे. तर जेव्हा तुम्ही log in with O T P करता तर याप्रमाणे तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि तुमचा व्हॅलिड कॅप्चा टाकून जो काय तुमच्या मोबाईल नंबरवरती तुमचा ओ टी पी येणार आहे तर तो इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि पुढे तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. म्हणजे याप्रमाणे तुम्ही इथे आता लॉग इन करायचं आहे ओ टी पी टाकून. तिथे जो काय तुमचा आधार कार्डला लिंक नंबर आहे त्यावर हा ओ टी पी येणार आहे. तर त्यानंतर तुमच्या पुढे अशी असे पेज तयार दिसेल तुम्हाला. तर इथे सर्व तुम्हाला इथे आधारच्या ज्या सर्व्हिस आहेत आधार कार्डच्या, तर त्यांच्या ज्या सर्व्हिस आहेत तर तुम्हाला इथे दिसणार आहे. तर इथे डॉक्युमेंट अपडेट आहे, त्यानंतर इथे तुम्हाला दिसत आहे download Aadhaar, download Aadhaar service आहे, order Aadhaar P V C, address update आहे. तर इथे बँक सीडिंग स्टेटस म्हणून एक तुम्हाला इथे दिसत आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता. तर बँक सीडिंग स्टेटस सर्व्हिसमध्ये तुम्हाला इथे जायचं आहे. काय बँक सीडिंग स्टेटस, तर तिथे जाऊन तुम्हाला ओपन म्हणजे ओपन करायचं आहे ते. याप्रमाणे वेगवेगळ्या आधार कार्डच्या ज्या सर्व्हिस आहेत तर तिथे तुम्हाला ओपन होतील. तर इथे तुम्हाला वर जायचं आहे आणि जिथे तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस दिसेल तर त्या लिंकवरती तुम्हाला जाऊन क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस इथे ऑप्शन दिसत आहे, तर तिथे जाऊन आपल्याला तिथे क्लिक करायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. तर आता इथे आपण बँक सीडिंग स्टेटस दिल्यानंतर तुम्हाला या प्रकारची विंडो येते, congratulation your Aadhaar bank mapping has been done. तर आता तुमचं आधार कार्ड जे आहे तर ते कोणत्या बँकेला कनेक्ट आहे तर इथे सर्व तुम्हाला इथे दिसणार आहे. तर इथे तुम्हाला दिसेल कोणत्या बँकेला हे आधार कार्ड कनेक्ट आहे आणि हे बँक सीडिंग स्टेटस जो आहे तर तो इथे ॲक्टिव्ह हवा आहे आणि लास्ट अपडेटेड डेट तुम्हाला इथे एकोणीस सात दोन हजार चोवीस दिलेली आहे. हे सर्व तुम्हाला जे आहे तर तुमचा आधार नंबर कोणत्या बँकेशी संलग्न आहे म्हणजे लिंक आहे हे तुम्हाला या म्हणजे वे-, या तुम्हाला वेबसाईटवरती दिसणार आहे. आणि जेव्हा तुमचा हा बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असेल आणि बँकेचं नाव इथे तुम्हाला माहीत असेल तर हा ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला जे आहे तर ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत तर तरच तुम्हाला ते येणार आहेत. त्यामुळे तुम्ही हे जे आहे तर तुमचा आधार कार्ड बँकेशी संलग्न आहे का हे तुम्ही खात्रीशीर पाहून घ्या. आणि इथे जर तुम्हाला जर चेक करायचं असेल तर तुम्ही माय आधार या ॲपवरती किंवा वेबसाईटवरती येऊन तुम्ही इथे बँक सीडिंग स्टेटस चेक करू शकता की कुठ कोणत्या अकाउंटला तुमचं म्हणजे कोणत्या बँकेच्या अकाउंटला तुमचा आधार नंबर लिंक आहे ते तुम्हाला दाखवणार आहे.
तर ज्यांचं झालं नसेल त्यांनी बँक सीडिंग करू, म्हणजे ज्यांचा बँक से सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे त्यांनाच आणि ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेत त्यांनाच हे पैसे येणार आहेत. तर ज्यांचा नसेल त्यांनी सीडिंग करून घ्या. म्हणजे इथे तुमचा अप्रूव्ह झालेला आहे ॲपवरती, तर हे ते तुम्हाला दाखव, म्हणजे ज्यांना एस एम एस आलेला असेल तरच तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये प्रति महिना ही जी आहे ती रक्कम येणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व तुम्हाला जर असेच जर नवनवीन म-, माहिती संदर्भात जर व्हिडिओ हवे असतील तर आपले यूट्यूब चॅनल जे आहे A B K smart study ते सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.